गाईज, आम्ही आतापर्यंत 5 साड्या सिलेक्ट केलेल्या आहेत, 6 साड्या सिलेक्ट केलेल्या आहेत.
सहा सहा.
अजून आम्हाला 2 साड्या घ्यायच्या आहेत. हे आहे ना, तर जी मी माझ्यासाठी घेतली आहे ती माझ्या बहिणीने मला घेतली आहे. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आज आम्ही चाललो आहोत दिवाळीची शॉपिंग करायला आणि किती साऱ्या साड्या घेतोय हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणजे इतक्या साड्या आत्तापर्यंत आम्ही शॉपिंगमध्ये घेतल्या नसतील, इतक्या साड्या घेतोय. आणि आधी माझ्यासाठी दिवाळीला काहीच घेत नाही आहे, म्हणजे तुम्ही विचार करा, बघू घेतोय की नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
तुम्ही रील स्टार आहेत ना? हो. तुमच्या रील्स मी बघ.
ओळखलं ओळखलं. मी हा कलर घेऊ का?
घे घे.
हे पण छान आहे, हे पण सॉफ्ट मटेरियल. यामध्ये कलर बघायचे अजून कलर
नाही, याच्यामध्ये कलर नाही. ठीक आहे.
सेम आहे ना?
हा, हे दोन्ही सेम आहेत ना?
हे वेगळं, फुल वेगळं आहे.
सेमच आहे, फक्त हे फुलं फक्त थोडेसे वेगळे.
बर,
फुलं वेगळे आहेत थोडे.
एवढे सगळे कलर आहे, कुठला आवडला सांगा, मी देते.
थांबा, तो घेतलाय.
आज तो कलर पाहिजे का? तो कलर पाहिजे का?
मम्मीला पण मी याच्यातनच घेते.
मागं ती ताई बसली. ताई थोडं असं
गाईज, आम्ही आतापर्यंत 5 साड्या सिलेक्ट केलेल्या आहेत, 6 साड्या सिलेक्ट केलेल्या आहेत.
सहा सहा.
अजून आम्हाला 2 साड्या घ्यायच्या आहेत. सगळ्या 8 साड्या घ्यायच्यात आम्हाला, 8.
हम्म.
माझी बहीण मम्मीला आणि मावशीला घेणार आहे, त्या पण साड्या मी घेणार आहे, चॉईस करणार आहे. आणि अजून खूप सारे साड्या घेऊन आल्यात ताई.
त्या ताईंना सांगा, ते दाखवतात लवकर.
साड्या बघते पहिला.
हा, त्यांना सांग.
हा पण कलर छान वाटतोय ना, आणि ही जरा मऊ वाटतीये.
हा. हो.
ओळखलं.
हा घ्या. हो, रील्स आल्या आल्या ओळखलंय.
हो,
छान छान
युट्यूबला बनवली आहे ना.
हा का?
ताई, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये कलर घेऊन हा, दोन्ही.
दोन्हीमध्ये. कुठला आवडला तर मला सांगाय, थांबा.
तू मला साडी घेणार आहे ना?
घेतली ना आता त्यातली.
ती मी घेतली.
मी घेतली, बास झाली एकच तुला. तुला सोनं पण घ्या, साडी पण घ्या, एकच बास.
घेणार आहे प्लीज.
बास एकच, आत्तापुरती एक बास.
ही मम्मीसाठी घेतली आम्ही पैठणी, ही माझ्यासाठी घेतली आहे,
हा हा, ही मम्मीसाठी,
ही मम्मीसाठी,
ही तुझ्यासाठी.
ही माझ्यासाठी. ही मम्मीची साडी आरतीने घेतली मम्मीला, ही मी आधी घेतोय मला.
मग ह्याच्यातला हा कलर सूट होतोय मनाचा आणि तुझा.
ओके, हा सेम होतोय ना?
नाही, हा डार्क वाटतोय.
नाही नाही, तोच सूट होतोय.
तो खालचा आणि हा सूट होतोय.
बर
आहे, हा मम्मीला घेतलाय डार्क.
बर, हा ठीक आहे, ठीक आहे.
ओके, हा मम्मीचा.
मम्मीचा नाही, हा मावशीचा आहे.
हा,
मम्मीचा आहे का हा? मम्मीचा आणि हा मावशीचा, दीदीचा, दीदीचा
हे दीदीचा, तो खालचा मावशीचा, हा मम्मीचा.
आणि हा आज तुझ्या मम्मीचा.
मम्मीचा. हा झालं. मग ही एक एक्स्ट्रा होत होती, ते ठेवू काढून.
ओके, ती एक्स्ट्रा आहे. ठीक आहे, ठेव तिला बाजूला. हा,
सो गाईज, ही पैठणी मला खूप आवडलेली, तर मम्मी आणि आधीकडनं ही मी घेणार आहे. आधीचा फेस बघा कसा आहे.
3800. 6000ची आहे. किती आहे? 6800. ही आहे 6800ची साडी आणि डिस्काउंट देऊन 3800ला भेटतीये. तर माझा नवरा तर नाराज आहे, पण बघू आता घेतोय की नाही. आणि ही पण छान आहे, हिची प्राइस कमी आहे ऍक्च्युली, पण हा पॅटर्न इतका नाही मला आवडलेला, हा जास्त आवडलाय. देखते हे. ह्या ताईंनी आम्हाला साड्या दाखवल्यात, खूप छान साड्या दाखवल्या तुम्ही आम्हाला, thank you so much. <laughs> चला, बिलिंगला कुठे? बिलिंग बिलिंग हो हो, बर ठीक आहे, चला. सँडल प्रिंटेड नाही, नॉर्मल सिल्क. सो आता एक साडी कॉटन नाही, कॉटन नाही. आता मी चालली आहे मावशीसाठी शेवटची एक साडी घ्यायला. आतापर्यंत आम्ही 9 साड्या घेतल्यात गाईज, 9. नॉर्मल सिल्क, नॉर्मल सिल्क, हा अशा टाईपचे. खूप गर्दी आहे इथे. हो गाईज, 15,000ची शॉपिंग केली. फक्त साड्या, 9 साड्या घेतल्या सगळ्या आम्ही. 9 10 साड्या घेतल्या ना? का 9?
9.
9 साड्या घेतल्यात, 9. बापरे. 2 पैठणी आणि बाकीच्या 7 साड्या त्या आहेत सिल्कवाल्या आणि एक साडी नॉर्मल सिल्क आहे. 15,000च्या साड्या आधी या वर्षी माझा गोलच गेला सगळा.
हा.
माझ्या बहिणीने मला साडी घेतली आहे. माझ्या बहिणीने माझ्यासाठी साडी घेतली आणि मी तिच्यासाठी अजून काहीच घेतलं नाहीये. इथे खूप गर्दी आहे, बाहेर जाऊन बोलूया.
ड्रेसला तिला पैसे दे मग.
देते ना ड्रेस घ्यायला. हो, बारक्याला मॅचिंग करायचा.
हा हा,
बर, तुला पण मेहंदी कलर मध्ये कुर्ता घेऊ आपण.
ते दोघांना मेहंदी कलरचे कुर्ते घेतो आम्ही.
हा चालेल. खूप गर्दी आहे इथे, खूपच गर्दी आहे, खूप म्हणजे अति गर्दी आहे.
ती ना गर्दी आहे तिकडं.
चला चला चला, बिल चेक करा, बिल चेक करा. हा आलो फायनली बाहेर. अरे यार, मी तर हे विसरूनच जाते, आपण इथे नाही राहत आता. एवढा लांब घेऊन जायचं, एवढं ओझ.
2 मिनिटात पोहोचलो असतो. 2 मिनिटात पोहोचलो असतो.
2 मिनिटात पोहोचलो असतो. 2 मिनिट पण नाही, एकच मिनिटात. मुलचंद इकडे आणि आमचं घर तिकडे होतं पलीकडच्या साईडला रोडच्या. गाईस, साड्या घेऊन आलोय आम्ही. एवढी गर्दी, एवढी गर्दी गर्दी, बापरे, मरणाची गर्दी आहे त्या मुलचंदमध्ये. आणि आता दिवाळीचा सीझन आहे तर ऑब्व्हियसली जास्तच गोंधळ गोंधळ आहे. पण आम्ही जिथे जाऊन बसलो ना, ते सेल करणारे जी दीदी होती ती आम्हाला ओळखत होती, आमचे व्हिडिओज वगैरे बघत होती, बघते ती. आणि अजून एक होते ते पण ओळखत होते आम्हाला. सो आम्ही त्याच जागेवर बसलो आणि सगळ्या साड्या आम्ही तिथेच घेतल्यात. टोटल 9 साड्या घेतल्या आहेत. माझ्या बहिणीने माझ्यासाठी एक साडी घेतली आहे आणि माझ्या बहिणीने म्हणजे आरतीने माझ्या मम्मीसाठी आणि मावशीसाठी एक साडी घ्यायला सांगितली होती, त्या 2 घेतल्यात. नंतरनं मी माझ्या मम्मीसाठी एक साडी घेतली आहे, माझ्या सासूसाठी एक साडी घेतली, माझ्या नंदेसाठी दीदीसाठी एक साडी घेतली आहे आणि माझ्या जावेसाठी एक साडी घेतली आहे. मी अशा 4 साड्या घेतल्यात आणि आदित्यने माझ्यासाठी एक साडी घेतली आहे, पैठणी. सगळ्यात महागडी साडी माझी आहे गाईज. मला महागड्या वस्तू इतक्या पटकन अट्रॅक्ट होते मी त्यांना, म्हणजे कुठे पण जाऊ दे मला जास्त किमतीचीच गोष्ट आवडते. I don't know why, मला माहीत नाही, बट मला ते असं आवडलं ना, मनात बसलं ना की मी घेणार म्हणजे घेणार. आणि त्याच्यात आधीने माझ्यासाठी गोल्डची पण शॉपिंग केलेली आहे, त्याचा पण ब्लॉग येईलच लवकर. तर आधी म्हटलं अगं तू मला लुटायला लागली, दिवाळी नाही तू माझा दिवाळा काढतीये, तरी पण मी पैठणी घेतली त्याच्याकडून. सो गाईज, ही साडी आहे नॉर्मल डेली वेअर किंवा असं रेग्युलर कुठेही जवळ जायचं म्हटलं तर घालण्यासाठीची साडी, मस्त खूप छान साडी ही. ही मी मावशीसाठी घेतली आहे, सॉरी ही आरतीने घेतली मावशीसाठी. ही साडी मी माझ्या मावशीसाठी घेतली आहे, खूप छान आहे ही साडी, खूप मस्त आहे. ही मावशीसाठी घेतली आहे. अजून ही साडी मी मनासाठी घेतली आहे आणि माझी पण सेम साडी आहे, फक्त पॅटर्न वेगळा आहे, सेम कलर आहे आमच्या दोघींच्या साड्यांचा. हा मला आवडलेला पॅटर्न आहे. गाईज, ह्या खालच्या दोन आणि ही तिसरी साडी, तीन साड्या सेम कलरच्या घेतल्यात because हा माझ्या मम्मीला पहिला कलर घेतलेला आम्ही आणि हा मला खूप खूप आवडला होता. त्याच्यानंतर ना मला आणि मनाला सेम पॅटर्न घ्यायचा होता, पण पॅटर्न भेटत नव्हता सेम, तर मनाला पण हाच कलर आवडला आणि मला पण हाच कलर घ्यायचा होता. सो आमच्या तिघींच्या सेम कलरच्या साड्या आहेत. ओके, ही ब्ल्यू कलरची साडी आम्ही दीदीसाठी घेतली आहे दिवाळीला, भाऊबीज. ही आहे माझ्या सासूबाईंची साडी. ही आहे माझ्या मम्माची साडी, पैठणी आहे. ही मी मम्मीला घेतली माझ्या. आणि ही एक पैठणी आहे जी आदित्यने माझ्यासाठी घेतली आहे. एवढ्या सगळ्या साड्या घेतल्या, ते ओपन नाही केल्या कारण ओपन करून परत ठेवायचा कंटाळा आला आहे मला. आणि ऑलरेडी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच आहे मी जेव्हा घेत होते तेव्हा, तर तुम्हाला तर कळलंच असेल कसं आहे. कपडा खूप छान आहे, सगळ्या जपान सिल्क साड्या आहेत, एकाच सिल्कचे पॅटर्न आहेत, फक्त थोडी थोडी डिझाईन चेंज आहे. पण तसंही सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी साड्या घालणारे, माझी मम्मी गावाकडे असेल, आधीची मम्मी लगेच साडी घालणार नाही, त्या लगेच नाही घालत तसंही. आणि मना आणि मी दोघींचा सेम पॅटर्न आहे, सिल्क आहे, फक्त पॅटर्न वेगळा आहे, कलर सेम आहे. तर ते आम्ही दोघी एकाच दिवशी घालणार आहोत. आणि दीदी तर दिवाळीला येणार नाही मे बी, तिचं फिक्स नाही आहे, म्हणजे दीदी नंतर न घेऊन जाईल. आणि मावशी आणि मावशीचा तर वेगळाच पॅटर्न आहे. सो मी आणि मनाची जी साडी आहे ना, तर जी मी माझ्यासाठी घेतली आहे ती माझ्या बहिणीने मला घेतली आहे. सो असं सगळी शॉपिंग झालेली आहे. आता आमच्या घरी लाडू येणार आहे, तर मला आता पटपट काम आवरायचं आहे, अजून स्वयंपाक करायचा आहे, मग जेवायचं आहे आणि मग बाकीचं लाडूचे जेवण वगैरे बनवायचं आहे. तर बाय बाय गाईज. कसं वाटलं, साड्या कशा वाटल्या, कसं वाटलं ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा.